काय झालेलं आहे सगळा रील बिल बनवून ना मोठी कंदाली झालेली आहे इकडं. हे टायर फसलेला आहे गाडीचा, मोठी कंदाली, गाडी फसली, निघत धावली ना, अख्खा चिखल उरला. शी, बघू शकता काय काय चेलले इकडं, सगळी कंदाली झाले. नाही दादा बी आल्या इकडं चेलाला, नाही काका बी आल्या इकडं. त्या मी निघत अख्खी क्लीन करून आणली होती चकाचक. चम्मा आईला अख्ख्या हातामध्ये पण चिखोल उरले. हो गाडी चिखोल चिखोल, काय बोला. चालू केलं
टाईट नाही केला का?
टाईट नाही होणार तो.
एक मिनिट
खालीच करा त्याला.
त्याला हे नाही ना.
झेंड्याच्या पायपाला खाली गेला तर बरोबर मजबुती भेटेल.
परत अडकल नको.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. बरे आहेत का? बरे असले पाहिजे. तर चला काळजी घ्या मस्तपैकी. पावसाला पण आलेला आहे, पावसाला तर मस्तपैकीच असतं. नवीन नवीनच मस्त मस्त वाटतं, नंतर किचकिच वाटतं ना, त्याच्यामध्ये लोका बी बिमार पडतात, साथीचं रोग बी येतात, त्यामुळे काळजी घ्या, मला तुमची काळजी आहे म्हणून सांगता. तर चला आम्ही निघता आता कल्याणला. आज ह्यो टिपऱ्या ह्यो माकार माझ्या मागं लागले आहे. तर चला आता दाखवत आहे काय इगाणं करतं. हे पाटलाच्या पोरी आलो मी घरी. मी मस्त गाणी बोलतो ना कवा कवा. तर चला आता आम्ही आलेलो इथं सामान घ्यायला. दुकानाचा सामान आहे तो भरायला आल्या न इथं आता सामान घेता न दुसरा सामान घ्यायला जाता. तर तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, तसा मला मेसेज करा, मी घरच्या घरी आणून देईन. नाही रे लय असतंच गाड्या.
और वेफर दो किलो, वेफर दो किलो, दो हजार तीन सौ अट्ठासी.
द्यायचं पैसे जा ते बघ. साखर किती किलो? पाच किलो ना? शेंगदाणा. हा चला तिकडं मी सामान घेऊन आले ना, आता इकडं सामान घ्यायला आल्या, त्या दुकानाचा सामान आहे ना. आता माझा बी अजून भाजीपाला भरायचा बाकी आहे. तर चला आज वेजला आणले मी जरा आम्हाला म्हणून वेजला आणले आज. उचलतं का? चल चला निघू आता तिकडच्या तिकडं भाजी घेऊ. This man doing very danger लफडा. <laughs> बॉक्स मोठा केले तर बस नाही, त्याला आता चेंज करायला लावले.
नंबर तो नहीं गया ना, मैंने भी लिया था ये.
ओके, लपडा होतं. आज मी बारकी गाडी आणले, स्कूटी आणले, ती पण मावशीची आणले तरुण सांगते, तर त्याच्यावर बॉक्स बस नाही. या याला उलटा फुलटा मेहनत करायला लावली, त्याबद्दल सॉरी हा दादा. मेहनत करायलाच पाहिजे ना. ना असा नको व्हायला का खालच्या निघाला उचलल्यावर करशील लपरा. ओके, मस्तपैकी झालेला आहे पॅक. घेऊ न निघू. दादा काम पच्चीस करून टाकला सोनी. चला तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. आता इकडे आलोय, कशासाठी आलोय रे? काय घेतला टूथपिक?
आणि
ए तुझा परला रे सातबारा, पैसे नको. दातान कार्या घालायला लागतात ना आम्हाला बघा, दातान कार्या आणि त्या कचऱ्याचा डब्बा वैतागताना उचलून न्यायला गाडीवर, त्याच्यासाठी डस्टबिन बॅग घेतल्यात असण्या मोठ्या, त्याच्यानं अख्खी पोरा बी बसतील आकाशची. नाही बसतील? लाजतं का रे आकाश? जाम बेकार लाजतोय हो, पका लाजतं, पोरीच्या वरचा लाजतोय हो. घेऊन ये चल आता स्कॅनर. नको स्कॅनर, पैसेच घेऊन जा. चल ये ये सोनू, सोनू ये. ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी मॅगडीला आलेलो, सामान विमान भरून. तू थकला असेल ना सामान भरून येत, उचलून उचलून थकला ना? हा जाम थकलास ना? आता काय करायला घेतले त्या? वाटण करायला घेतले मग
पेरी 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 फ्राईज बनवायला मसाला टाकून हे टाकून
त्यान काय करायचा? गोणीन गोन कुठे त्याची गोन? हा टाक त्याच्यानं. अरे पहिले त्या गोणीन टाकायचं असतं, त्या गोणीन.
ह्याच्यात
हा त्या सातबारा सगळा त्या गोणीन टाकायचा पहिले, त्याच्यानंतर त्या टाकायचा सगळा. टाक पटापट एरिया, लोका बघतान. त्या दोन दोन पिशव्या का दिल्या ना तिने आवऱ्या?
तू शेक करायला
अरे खोल ना ती पिशवी डायरेक्ट, हात घाल ना तिच्या, हात घाल.
ते जमतच नाही.
अरे कसा जमन आहे तू खायला बरोबर जमतो तुला? हा लालू घाल हात घाल. हा आता त्यान टाक त्या मीठ मसाला, धनिया पावडर टाक, धनिया पावडर. असं तशी कशाला टाकतं आवरा? ते काही विमल आहे का तुझा? टाक ना अख्खा नाही अर्धा टाक, टाक लवकर, लोक वाट बघताना आपली.
अख्खा तू आधी सामानावर लक्ष दे.
सामानावर लक्ष आहेच माझा, नाही तर न्यायचा कोणी उचलून. हा टाक आता, हलो मस्त पैकी असा बुच बुच पकड तिचा वरती या कर, पकड असा ना पका जोर जोरान हलो. तुम्ही तो गोनपाट नीट उघडला नाही, पोतली नीट उघडली. हा बस बस, आता ते ओत तिथं. यो चॉकलेट शेक घेतले तो मस्तपैकी म्हणा ना. नाही सगळा तुझाच आहे, फक्त मी थोडा थोडा खाना का मजा म्हणून ना. आमचं गाडीचं सामान तिथं, गाडी इथं लावले ना, गाडीवर सगळा सामान आहे, म्हणून आम्ही विंडो सीट घेतले.
कोणी नेला विला तर लफडा नको ना व्हायला, त्याच्यामुळे आम्ही इथे इंडो शीटवर बसले आहोत. अं, ज्या हॉटेलचं सामान पण आहे, किराणा सामान पण आहे, उपासाचं पण सामान आहे. चला आता खाता, लाईक करा. तर काय आता आम्ही आलेलो आहे मॅगडीमधून मस्त सर्व खाऊन पिऊन आणि इथं रील काढायला आलेलो आहे, रील शूट करायला आलेलो आहे. अं, राज इरमाली दादाच्या सॉन्गवर रील शूट करायला आलेलो आहे. ही माझी आजची रंभा, अगं देऊ का तुला मी खंबा, सांग ना रंभा. कसा गाणी बोलता मी भारी ना. साडी नाही काढली
मला काय माहित कुठे ठेवले.
मधी नाही बघ ना साडी. आज हिला मी नेसवणार साडी, नेणार दाखवाला तिला माडी. <laughs> मी सिंगर बनू शकता का रे? नाही बनू शकत. चला एवढा थरकला सिंगर जर आला मार्केटमध्ये तर मार्केटची पुढे वाट लागेल ना, मार्केट पडल. चला लाईक करा, फॉलो करा. आम्ही लोकेशन चेंज केलेलं आहे, आम्हाला तिकडं पटलेला नाही, डिस्टर्ब होतं. चला आम्ही लोकेशन चेंज केलेलं आहे. <laughs> इकडे नदीवर आलेलो आहे आम्ही. चाल कशी चाले नागावानी, गाल पेरुवानी, गुलाबी गुलाबी. इथं होडी नाही, होडी नाही रे, वाहून गेली ना. आपला सगळा वाहून गेले बाई, खडक बिडक. आयुष्या गावान रे कंदाली झाली. काय झालेला आहे सगळा रील बिल बनवून ना, मोठी कंदाली झालेली आहे इकडं. हे टायर फसलेला आहे गाडीचा, मोठी कंदाली, गाडी फसली, निघत धावली ना, अख्खा चिखल उरला. शी नाही इकडं मस्तपैकी सुका होता, तिकडं नाही टाकली. इकडं सुका होता, तिकडं नाही टाकली. ही दगडा जमा करायला लावल्या ना आम्ही. अरे देवा नको धंद. या म्हशी बी इकडं लोलून लोलून कंदाली गेले. ओके बघू शकता काय काय चेलले इकडं, सगळी कंदाली झाले. नाही दादा बी आल्या इकडं चेलाला, नाही काका बी आल्या इकडं, लफडा झाले. टायर सगळा इकडं, म्हणजे ही माती जाम नरम आहे इकडं, जाम चिखोल आहे. म्हणजे न म्हशी बी रोजच्या सराला येतात तर जाम चिखोल झाले. न दादा सा इकडं बुटा घालून येतात, त्याचं कारण तो आहे ना. आम्ही नेहमी तिकडं गाडी फिरवता अशी त्या साईडला, इकडं एकदा वरती टाकली होती, इकडं तर मी कवा टाकलीच नव्हती. इकडं काहीतरी आज आमची कंदाली झाली.
हा, तिथे टाक तिथे.
फर्स्ट टाइम आम्ही गाडी इकडे टाकली आणि मोठी कंदाली झाली. आता काय सांगू, आजचा दिवसच खराब होता. तीन जागा बदलल्या.
बरोबर.
आता पट्टा <laughs> गाडी वॉशिंग सेंटरच्या मी निघत अख्खी क्लीन करून आणली होती चकाचक. चम्मा आईला अख्ख्या हातामध्ये पण चिखोल उरले. हो गाडी चिखोल चिखोल, काय बोला नको धंद.
तिला घेऊ का इकडे टाकू का हिला? नको, राहून दे. नाही, राहू दे.
हे बघा टायरची हालत बघा.
तिकडे वला आहे प्रणय.
हा
ही ती जा- जागा कडक आहे. ही जावली इथं टाकता.
टाक. मेन विषय काय झाला, अजय इथं पाणी पण साचलेलं होतं. नाही काय आम्ही हारलो थकलो आता. इकडे काय गाडी निघा नाही, एक तास झाला या सगळा खतारा करून ठेवला. आता बोलले गाडी दुसरी एकशे मावाची. चला आता
तुला कोणी मस्ती करायला सांगितली?
आता काय करशील, जाऊन दे आता. गाडी तवरी धावून पण आणली होती यार.
कंदाली गेली, लफडा झाला आता, मोठा लफडा झाला. काय रशी नाही का आणली? मला तरी वाटतं मग सीट बेल्ट काढायला लागेल वाटतं एक. हा
मस्त का?
देवा देवा, त्या दिवशी आंबी त्या दिवशी आंबिवलीला पण असा सीन झाला असता, पण तेव्हा काही काहीच नाही झाला.
इकडे बघ मशीनवाल्या. धक्का मारून नाही का निघत?
नाही ना,
नाही.
याला वेल्डिंग करायची जरूरत आहे ना.
अय्यो, घुसत का नाही?
काय तू उलटा फिरवत यार.
दुसरा खिलाडी आला आहे.
हाय हाय,
अरे अरे चिकली
कशाला तुझी गाडी एवढा रस्ता सोडून?
लागला का रे? उलटा फिरू का?
तू जातच नाही, फिरतच नाही तो.
यो लागल का तुझा यो?
चालू
टाईट नाही केला का यो?
टाईट नाही होणार तो.
एक सटकली तर कसं माहिती?
खालीच करा त्याला.
तुला काय हे नाही ना,
झेंड्याच्या पायपाला खाली गेला तर बरोबर मजबूती भेटेल.
पकडा परत अडकल नको.
पण ती जा- जा- अशी जास्त खेचली ना खुलल डायरेक्ट.
तुझं चालू आहे ब्लॉग. एक इकडे इकडे गाडी लावले, एक इकडे तो माणूस गाडी खेचायला उभा राहिले. आता निघते का बघा. बंद शेक करते.
बेडूक मेलेला,
Very danger scene, very danger scene. एक तास झाला
बेडूक मेलेला.
अरे आधीच बोलवायला पाहिजे होता.
गाडी मागली नसती काय.
किंची नक्की आक्रमण.
चार कापून झालं.
गाडीची तर पुरी वाटोला लावले, दीडशे रुपये खर्च करून धुवून आणले. इकडे परत आता परत धुवायला लागल.
आता वापस धुवाला.
हे सगळी एकशे वीस पावर आहे नाही रे, पावर आहे बाकी महिंद्राची. मग इकडे सगळा टाकला टाकला झाला
लगेच निघली ती नॉर्मल.
टकला
नॉर्मल वरतीच ती कडक जागेवर चालती.
पाव टकला पाव.
तिथं ओव्हर, म्हणजे माझ्या लक्षातच नाही आला ना रे.
पहिल्या दुसऱ्या ह्याच्यातच निघलीस ती.
ते पहिले तुम्ही गेलता.
फायनली गाडी निघालेली आहे. मामाची एकशे बोलून गाडी काढलेली आहे.
घाम घाम निघाला रे, घाम निघला.
तिकडं बघ कवराया झाली. बाबा बाबा या दाखव दाखव
हे दाखव, हे दाखव.
बाबा.
नर्त.
फायनली गाडी वगैरे निघलेली आहे ना. परत आईला पण सोडून आल्या हो. आणि इथं आता सनमायका बघायला आल्या, दरवाजा एक बनवायला दिले. या लालूने माझ्या दरवाजाचं पक्क पैसे घेतले, पण आता तो दरवाजाला सनमायका बघायला मी इथं आले आहो, कारण की तो मला सगळं लोकल सनमायका दाखवत होता. तर मी बोललो चल मला जाऊन बघायला लागेल. तर काय मस्तपैकी आता मॅट सीट फायनल केलेली आहे, पण ती काय म्हणा नुसती जुनी जुनी वाटतं. हो देखा स्टाईलवाला, अच्छा चमकवाला. अरे एक एक मत पलट, पुरा पलट. अरे एक एक नको पलटू, पुरा पलटू. हा कसं रे तू? यांनी म्हणा या सगळा दाखवला नव्हता का, तर पैसे आज वाचतील.
ज्यादा हो गया, ज्यादा हो गया, ज्यादा हो गया, ज्यादा.
यांनी लय बेकार गेम केली माझ्याबरोबर. याला कसली काय झाली काय माहिती. बोला एकदाचा हलक्या क्वालिटीचा घे ना. तो काय ह्यो इथं मॅट आहे, मॅटचा बरोबर दिसतं का रे ह्यो? चमकतं र व्हिडिओमध्ये, चमकल र. मोबाईल बिबाईल लाईट बीट सगळा दिसेल. नको व्हिडिओ लफड़ा हो जाएगा घर में, इसमें लाईट नहीं दिखता, व्हिडिओ परफेक्ट आ जाएगा. त्याला पॉलिश बिलिश काही मारायची का नाही? असंच का?
गरज नाही.
ओके ना? जास्ती पैसे विषय काही गेले नाही ना तुझं?
नाही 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 घेतले.
चालेल चल बघू. याने जर कमी पैसे घेतलं तर दुसऱ्या दरवाजांचं काम पण यालाच देत आहोत. मग कसा नवीन सोफा पण बनवायला लागेल. याने जर कमी पैसे घेतलं तर सगळं याला देईन, नाही तर काही नाही. उल्हासनगर जिंदाबाद.
हा.
नाही <laughs> बैठक आहे, मला लेट होतं, जायचं आहे मला पटापट न यायला पहिले इथं फायनल करता ना मग जाता, दरवाजा बनवायचा आहे. तर चला लाईक करा तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.